नेरळ विकास प्राधिकरण हद्दीत असलेल्या ममदापूर ग्रामपंचायतमधील ममदापुर वाडीकडे जाणाऱ्या दोन किलोमीटर लांबीच्या रस्त्याची अवस्था दयनीय झाली होती. रस्त्यातील खडे आणि पावसाळ्यात त्या खड्ड्यात साठणारे पाणी यामुळे रस्त्याची अवस्था खड्ड्यांमध्ये हरवलेल्या रस्त्यांसारखी झाली होती. स्थानिक आदिवासी लोकांनी अनेक वर्ष रस्त्याचे डांबरीकरण व्हावे अशी मागणी केली जात होती. मात्र रस्त्यावर काँक्रिटीकरण करावे अशी मागणी प्राधिकरणाकडे केली जात असताना रस्त्याची अवस्था पाहता प्राधिकरणाने चक्क तेथे डांबरीकरण केले. मात्र त्यातही डांबरीकरण कामाचा दर्जा निकृष्ट असल्याने अवघ्या पंधरा दिवसातच डांबर बाहेर आलंय. ममदापूर नवीन वसाहतपासून आखाडावाडी आणि तेथून पुढे दिलकॅप कॉलेजपासून पुढे ममदापूरवाडी असा रस्ता बनवला गेला आहे. ममदापूरवाडीपर्यंत बनवलेल्या रस्त्यावर आत्ताच खडी बाहेर आली आहे. त्यामुळे अशा निकृष्ट दर्जाच्या रस्त्याच्या कामांची चौकशी शासन करणार आहे का, असा प्रश्न स्थानिक ग्रामस्थ करत आहेत. अनेक वर्षांनी हा रस्ता बनवण्यात आला असल्याने काही महिन्यांतच हा रस्ता खराब झाला तर यावर्षी पावसाळ्यातच रस्त्यावरून चालणे कठीण होऊ शकते आणि त्यामुळे रस्त्याचे काम चांगले दर्जाचे करून घेण्यात यावे अशी मागणी आदिवासी ग्रामस्थ करत आहेत. Karjat Live महेश भगत, नेरळ.